नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त अशी चाकवताची गरगटी भाजी बघणार आहोत. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर खा, एक नंबर अशी लागते. आणि ही भाजी मेन म्हणजे हिवाळ्यामध्येच भेटते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये अशी ही भाजी एकदा तुम्ही नक्की बनवून खा. ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. या भाजीमध्ये भरपूर असे पोषक घटक आहेत, त्यामुळे एकदा तर नक्की बनवून खा. चला तर मग कृतीकडे वळूयात. ही chakvatachi bhaji बनवण्यासाठी अशा प्रकारे मीडियम साईजची एक गड्डी घेतलेली आहे. ही गड्डी ताजी एकदम फ्रेश आहे. आता ही भाजी निवडायची कशी तेही मी दाखवणार आहे. भाजी निवडताना जी भाजीची जी कवळी पानं असतात ती कवळी पानं अशा प्रकारे तोडून घ्यायची आहेत आणि भाजीचा जो समोरचा जो कवळा देठ असतो तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही भाजी आपण निवडून घेणार आहोत. तुम्हाला मी आणखीन एक निवडून दाखवणार आहे. अशा प्रकारे जी कवळी पानं असतात ती कवळी पानं तोडून घ्यायची आहेत आणि जो समोरचा जो कवळा देठ असतो तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही भाजी आपण सर्व निवडून घेणार आहोत. ते मी अशा प्रकारे सर्व भाजी छानपैकी निवडून घेतलेली आहे. ही आता स्वच्छ मी धुवून घेणार आहे. मी ही स्वच्छ भाजी धुवून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेऊया. भाजी कट करताना पण कशी करायची तेही मी तुम्हाला आज इथे दाखवत आहे. सर्व भाजी एका हातामध्ये कशी पकडायची आणि कशी कट करायची, एकदम बारीक अशी ही भाजी आपण कट करून घेणार आहोत. भाजी धुतल्यानंतरच कट करायची आहे, धुवायच्या अगोदर भाजी कट करायची नाही. तसं केल्यामुळे भाजीमध्ये जे स्टार्च असतात ते कमी होतात, त्यामुळे भाजी कधी पण चिरायच्या अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे एकदम बारीक अशी ही भाजी मी कट करून घेत आहे. आता एका कुकरमध्ये ही भाजी आपण सर्व घालून घेणार आहोत. आता ह्या भाजीमध्ये मी कच्चे शेंगदाणे घालून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ मी घालून घेणार आहे आणि भाजी शिजण्यासाठी एक ग्लास पाणी याच्यामध्ये घालून द्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून 1-2 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. आता कुकर थंड झालेला आहे आणि भाजी आपण एका पळीने छान अशी फेटून घेऊया. अशा प्रकारे एकसारखी छान अशी भाजी मी सर्व फेटून घेतलेली आहे. इथे मी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे घालून घेणार आहे. मोठा मोठा लसूण ठेचून घेतलेला आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आहेत, या घालून घेणार आहे. हे सर्व छान असं तेलावर परतून घेऊयात.
छान असं लसूण पूर्ण ब्राऊन होईपर्यंत हे आपण परतून घेणार आहोत. ह्या भाजीमध्ये लसूण थोडा जास्त वापरायचा आहे, त्यामुळे भाजीला खूप अशी छान टेस्ट येते. आता लसूण मस्त असा ब्राऊन झाल्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद घालणार आहोत, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालणार आहोत आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहोत. या मसाल्याने भाजी आपली एक छान अशी टेस्टी बनणार आहे, त्यामुळे मी ते कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुम्हाला जर फक्त हिरवी मिरची वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. छान असं तेलावर परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये ही जी आपण शिजवून घेतलेली भाजी आहे ही भाजी घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ही भाजी छान अशी एकदा तळापासून ढवळून घ्यायची आहे. मला भाजीची क्वांटिटी जशी घट्ट पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मला ही भाजीची क्वांटिटी ठीक वाटत आहे, त्यामुळे मी इथं आता पाण्याचा वापर करणार नाही. आता या भाजीला एक छान अशी आपण उकळी काढून घेऊया. मस्त अशी छान अशी भाजीला खदखदून उकळी आलेली आहे आणि आता आपण एक 2 मिनटं गॅस असा चालू ठेवायचा आहे आणि नंतर बंद करणार आहोत. आता इथे मी गॅस बंद करून दिलेला आहे. तर इथे मस्त अशी आपली चाकवताची गरगटी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर खा, एक नंबर अशी लागते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.